नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यामध्ये चांदवड तालुक्यात खडक जाम या गावी आलो असून आज आपण या थॉमसन वारंटी या प्लॉटमध्ये आलेलो आहे. आजची तारीख 21/1/2024 असून भाऊसाहेब भाऊ कुंदे यांनी नेमाशक्तीचा वापर कसा केला व सातत्य ठेवून त्यांनी 100% मिलीबगवरती कंट्रोल कसा मिळवला, आज आपण भाऊसाहेब भाऊकून ऐकूया.
नमस्कार, माझं नाव भाऊसाहेब सयाजी कुंदे, खडकजांब, तालुका चांदवड.
नमस्ते.
माझा मोबाईल नंबर 8796357533. मी नेमाशक्ती हे
कोणत्या स्टेजला वापरलं तुम्ही?
पहिल्या डीप झाल्यानंतर ड्रिचिंग केली.
एकरी किती वापरलं
एकरी 1 किलो वापरले.
आणि सेकंड ॲप्लिकेशन कधी केलं?
सेकंड ॲप्लिकेशन हे सेटिंगनंतर केलं.
सेटिंगनंतर.
सेटिंगनंतर तेव्हा पण 1 किलो वापरलं.
आणि त्याच्यानंतर कधी वापरलं?
त्याच्यानंतर मग थिनिंग झाल्यानंतर पण 1 किलो वापरलं.
अच्छा, मग आजपर्यंत प्लॉटमध्ये आजच्या तारखेनुसार तर तुम्हाला काय वाटतं, मिलीबग किती कंट्रोलमध्ये वाटतो?
मिलीबग जवळपास 90-95% कंट्रोलमध्ये आहे. तर इतर खर्च भरपूर वाचला माझा नेमाशक्तीमुळे. आणि
याच्या आधी जो कीटकनाशकावरती जो खर्च करत होतोय तो अंदाजे किती होता तुमचा?
तो खर्च भरपूर होता, तर नेमाशक्ती वापरल्यामुळे जवळपास 60% खर्च कमी आला यंदा.
60% खर्च कमी आला. म्हणजे भाऊसाहेब भाऊंनी ज्यावेळेस 3 ॲप्लिकेशन केले 15-15, 20-20 दिवसांनी, पहिल्या वेळेस सेटिंगनंतर झाला, थिनिंगनंतर झाला आणि पाणी टचच्या पिरियडमध्ये एक वेळेस ॲप्लिकेशन झालं. आज त्यांच्याकडं 80 ते 90% मिलीबग कंट्रोलमध्ये आहे. तर ते प्रॉडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहे का?
हो, समाधानी आहे.
रासायनिक जे औषधं वापरले तुम्ही त्याच्या तुलनेमध्ये हा खर्च फार कमी आला.
फार कमी आलं यावेळेस.
तुम्हाला फक्त नेमाशक्तीवरती मिलीबग, थ्रिप्स याच्यावरती कंट्रोल तुम्ही साधारण 3,500 ते 4 हजारात मिळवलं.
हो,
पण याच्या सातत्य समजा जूनपासून तर तुम्ही कशा पद्धतीने नियोजन करताय?
जूनपासून जर वापरलं तर भरपूर खर्च कमी येईल. कारण जूनमध्ये एक किलो वापरण्याची अपेक्षा आहे मला. त्याच्यानंतर जुलैमध्ये पण एक ड्रिचिंग केली पाहिजे असं मला वाटतं.
जुलैमध्ये
तो फायदा पुढे भरपूर मिळेल असा अंदाज आहे.
जर तुम्ही जून, जुलै, ऑगस्टमध्ये जर एकरी 1 किलो नेमाशक्ती आणि 500 ग्रॅमनी जर स्प्रे दिला तर तुम्हाला प्रॉपर रिझल्ट मिळण्याची दाट शक्यता आहे.
दाट शक्यता.
याच्यामध्ये मिलीबग झालं, खोड़किड़, मिलीबग, थ्रिप्स, उडद्या याच्यामध्ये तुम्हाला 80% कंट्रोल मिळेल. आणि जर ऑक्टोंबरनंतर 2 किलो जर वापरलं, एका वर्षात जर नेमाशक्ती जर 5 किलो वापरलं तर आपण 4 कीटकांवरती प्रभुत्वपणे नियंत्रण मिळवू शकतो. आता तुम्ही या पुढच्या पद्धतीने हाचाच वापर करणार आहे.
असाच वापर करणार आहे.
शेतकऱ्यांना काय सांगणार आहे मग?
शेतकऱ्यांनी वापरावा ही इच्छा आहे आमची. नमस्कार.
नमस्ते.